नमस्कार, Abhilasha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण एकदम गावरान पद्धतीने ना कटाची आमटी बनवणार आहे. एकदम झणझणीत तर्रीदार अशी आपली ही आमटी असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आमटी करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला त्यासाठी वाटण तयार करावे लागेल. त्यासाठी इथं मी 3 मध्यम आकाराचे कांदे आणि खोबरं गॅसवर भाजून घेतलेलं आहे. थोडेसे गरम मसाले घेतले आहे आणि इथे उकडलेली हरभऱ्याची डाळ, कोथिंबीर, 15-16 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा. आता हे झालं आपलं सर्व वाटणाचे जिन्नस. तर आता आपण आहे ना खोबरं गॅसवर भाजल्यामुळे ते वरच्यावरच फक्त त्याला काळा असा कलर आलेला आहे. तर तो चिरून आपल्याला तेलावर खोबरं आणि कांदा परतून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या आमटीला आहे ना कलर म्हणा किंवा तर्री म्हणा खूप छान येते आणि टेस्ट पण एकदम सुंदर लागते. म्हणजे अशी स्मोकी म्हणतो ना त्या टाईप आपल्याला त्याची टेस्ट लागते. तिथं कांदा खोबरं आपलं तेलावर परतून झालेलं आहे. तर सुरुवातीला आपण फक्त खोबरं ड्राय रोस्ट करणार आहे. म्हणजे काय होतं की सुकं खोबरंमध्ये जर आपण कोथिंबीर वगैरे घातली ना तर खोबरं म्हणावं असं बारीक होत नाही. तर आधी सुकं खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग बाकीचे जिन्नस घालून आपल्याला वाटण एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे ना आपलं वाटण छान असं बारीक झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं बारीक वाटण तयार झालेलं आहे. चला पुढच्या तयारीला लागू. तर इथे ना मी एका कढईमध्ये भरपूर असं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. ते आपल्याला छान लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडासा कढीपत्ता घातला आहे, जिरी मोहरी हिंग छान असं तेलावर तडतडून द्यायचं आणि त्यामध्ये घालायचं आहे तयार केलेले वाटण. आणि आता वाटणामध्ये आपल्याला घरचं लाल तिखट, काळा मसाला, गरम मसाला, मीठ, हळद घालून व्यवस्थित असं मसाल्या वाटणामध्ये मिक्स करायचं आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला एक 2-4 मिनटं झाकण ठेवून परत म्हणजे अशी वाफ आणायची आहे. म्हणजे काय होतं की वाटणाला छान असं आपलं तेल सुटतं. तर इथे बघू शकता आपलं वाटण छान परतून झालेलं आहे आणि आपल्या वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये उकडलेली हरभरा डाळ घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून जे येळवणीचं पाणी आहे ना ते घालायचं आहे. तर इथं माझं येळवणीचं पाणी थोडंच निघलेलं आहे, ते आता मी त्यामध्ये घालून घेते. आणि येळवणीच्या पाण्यामध्ये जरी तुम्ही थोडीशी शिजलेली जी पुरणासाठी डाळ असते ना ती शिजत घातलेली ती थोडी जरी जर काढली ना तरी आमटीला जो असा घट्टसरपणा असतो ना तो एकदम छान येतो. तर इथे ना वेळवणीचं पाणी आपल्याला कमी पडलेलं आहे, तर मी इथे एक्स्ट्रा अजून पाणी घालत आहे.
आणि लक्षात असू द्या, ह्याच्यामध्ये येळवणी असू द्या किंवा पाणी असू द्या, आपल्याला पाणी गरमच घालायचं आहे. म्हणजे काय होतं, आमटीचा कलर आहे ना छान येतो, आमटीला कलर असा छान तर्रीदार आपली आमटी होते. तर इथे आमटी आहे ना आपल्याला ही कमीत कमी मंद गॅसवर आहे ना 10 ते 15 मिनटं छान अशी खळखळून उकळून द्यायची आहे. तर इथं बघा आमटी आपल्याला छान अशी सरसरीत दिसतीये, पण ही आमटी थंड झाली ना की थोडीशी अजून घट्ट होते, त्यामुळं आमटी सुरुवातीला पातळच ठेवायची आहे. तर इथे आपली आमटी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही कटाच्या आमटीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.